तर जय श्रीराम मैत्रिणींनो, तर तुम्ही बघितलंच असेल माझ्या पुरणाबरोबर काय झालंय, तर त्याचा उपाय मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी स्वागत आहे तुमचं अश्लेषाच्या मिनी व्लॉगमध्ये. आणि आता आपण बघणार आहोत हे जे पातळ झालेला पुरण आहे तर ते आपण घट्ट कसं करणार, कारण आपल्याकडे पुरणाचा स्वयंपाक म्हटल्यावर गडबडीचाच असतो, निवांतपणा काही नसतोच, त्यामध्ये अशा चुका होतच राहतात. तर घाबरून जाण्यासारखं काहीच नाही आहे, आपण त्याच्यामध्ये 2-3 ट्रिक वापरून हे पुरण पुन्हा पहिल्यासारखं घट्ट करू शकतो. तर पुरण पातळ होण्याचं कारण आपण पहिले बघूयात की कदाचित डाळीमध्ये पाणी जास्त होतं किंवा मग गूळ जास्त होतो, साखर जास्त होते, तर अशामुळे पुरण पातळ होऊ शकतं. तर आपण त्याला उपाय करू शकतो, त्याला घाबरून जाण्यासारखं काही नाही. जर तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल किंवा तुम्ही खूप वेळा करताय तरी ती एक चूक कधीतरी होतेच. तर त्यामध्ये आपण काय करू शकतो, 2 चमचे तुमच्या क्वांटिटीनुसार, तुमचं पुरण किती आहे त्यानुसार तुम्ही 2 चमचे, आता मी इथे माझा अर्धा किलोच्या पेक्षा थोडं कमी पुरण आहे, तर मग मी ह्यामध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. जर तुम्हाला गव्हाचं पीठ टाकायचं नसेल तर तुम्ही इथे 2 चमचे भाजलेलं बेसन पीठसुद्धा टाकू शकतात. आणि इथे मला ते पुरण असं फतफत उडत होतं ना, चटका बसलेला आहे. एनिवेज, हे तर बायकांना चालूच असतं, स्त्रियांना चटका बसल्याशिवाय भाकरीची किंमत नाही कळत, तसंच असतं ते. तर तुम्ही बघू शकता मी इथे 2 चमचे, पहिले 1 चम्मच टाकला, मग थोडंसं हलवून घेतलं, मिक्स केलं आणि पीठ टाकलं टाकलं त्यांनी पिठाने असं संकुचित व्हायला सुरुवात केली होती, आटायला सुरुवात केली होती. त्यानंतर मी पुन्हा 1-2 चमचे पीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर माझं पीठ अतिशय व्यवस्थित झालेलं होतं. तर तुम्ही बघू शकता आता पीठ थोडंसं घट्ट होत चाललेलं आहे आणि हळूहळू ते जेव्हा शिजत येतं ते बरोबर घट्ट होतं. आता तुम्ही बघू शकता पीठ ऑटोमॅटिकली घट्ट होत चाललेलं आहे. तर घाबरून जाऊ नका, ह्या ट्रिक वापरून तुम्ही तुमचं पुरण व्यवस्थित करू शकता.
जर व्हिडिओ थोडा पण युजफुल वाटत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कसे वाटला तुम्हाला माझा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा.